श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या परमभक्त ताई लीलावती आचार्य या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा, स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा आपल्याला सगळे काही संपल्यासारखे वाटते, आपले आयुष्य पूर्णपणे हरल्यासारखे वाटते, नेमके तेव्हाच स्वामी आपल्या आयुष्यात कसे येतात आणि आपल्या आयुष्याचे फासे हे कसे बदलवून टाकतात हे दर्शवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव ऐकूयात या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. माझ्या आयुष्यात स्वामी सेवेने घडलेली ही सत्य घटना आज मी सगळ्यांना सांगणार आहे. खरं तर मी स्वामी सेवेत किंवा कुठल्याच सेवेत कधीच नव्हते, मात्र मागील 8 वर्ष माझ्या आयुष्यात अत्यंत वेदनादायी होती. पुण्यात आमची मोठी शेती, मी आणि माझे पती आम्ही दोघेही शेतीचा व्यवसाय करायचो. शेतात असंख्य पीक घ्यायचो. मात्र मधल्या काळात शेतातील पिकाचे नुकसान झाले आणि त्याच्यामुळे आमच्यावर असणारे कर्ज वाढत गेले. खरं तर 2018मध्ये 20 लाखांचे नुकसान झाले. 2022मध्ये 12 लाखांचे नुकसान झाले. खरं तर मधल्या त्या काही वर्षांमध्ये आम्हाला नफा काहीच होत नव्हता. मेहनत प्रचंड होती, मात्र सगळा व्यवसाय तोट्यात होता. कधी पाऊस पडायचा तर कधी दुष्काळ पडायचा आणि त्याच्यामुळे शेतीचे नुकसान व्हायचे. दोनही मुलं शिकत होती, त्यांच्या शिक्षणासाठी सुद्धा कर्ज घेतले होते. आता नुकसान झाल्यामुळे माझ्या मुलांच्या शिक्षणाच्या फीज कशा भराव्या हा प्रश्न पडला.
त्यात माझ्या पतीने ह्या सगळ्या गोष्टींचा खूप विचार केला आणि एके दिवशी आम्हा कुणालाच न सांगता ते 2 दिवस आम्हाला सोडून गेले. आम्ही भरपूर त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र 2 दिवसानंतर कळाले शेजारच्याच वावरात त्यांनी गळफास घेतला. तिथे आम्ही पूर्णपणे कोलमडलो. माझ्या दोनही मुलांनी शिक्षण सोडले. मी स्वतः पूर्णपणे थकले. आमच्यावरती जवळपास तेव्हा 50 लाखांचे कर्ज होते. हे कर्ज कसे फेडावे आम्हाला काहीच कळेना. मी सुद्धा मरणाचा विचार करत असायचे. अशातच एके दिवशी माझ्या मोठ्या मुलाने सुद्धा या परिस्थितीचा विचार करून स्वतःला संपवले. शेजारी असणाऱ्या नदीत त्याने उडी घेतली, मात्र नशीब थोर होते आणि त्याच्यामुळे त्याचे प्राण वाचले. आता मला माझ्या मुलांचा विचार करावासा वाटत होता. मी माझ्या मुलांना समजावत होते, काहीतरी होईल, आपण धीर एकमेकांना देऊ, आपण एकमेकांचे आधार बनू, असे मी माझ्या मुलांना सांगत होते. खरं तर आतून मी पूर्णपणे संपले होते, कारण इतके कर्ज कसे फेडावे आम्हाला काहीच कळेना. अशातच एके दिवशी माझा लहानगा मुलगा विरांश हा मोबाईलवरती यूट्यूबला काही व्हिडिओ बघत असताना त्याने स्वामींचे अनुभव ऐकले आणि तेव्हा त्याने मला सांगितले, आई, स्वामी समर्थ महाराज हे साक्षात असतात का? असंख्य भक्तांना त्यांचे अनुभव येत आहेत, आपण पण स्वामी सेवा करायची का? ताई म्हणतात, त्यावर मी त्याला म्हटले, असे काही नसते, आपण फक्त कष्ट करायचे. मात्र माझा लहान मुलगा ऐकत नव्हता. तुम्हाला सांगते, 8 दिवस तो जेवलाही नाही, कारण त्याला घरात स्वामींची मूर्ती हवी होती. मात्र स्वामींची मूर्ती आणायला आमच्याकडे तेवढे पैसेही नव्हते आणि ती परिस्थितीही नव्हती. त्याचवेळी आम्ही शेतामध्ये काकडी लावली होती, सोबत वांगीसुद्धा होती. त्यावेळीसुद्धा बराचसा व्यवसाय हा तोट्यातच होता. मात्र आम्ही हिंमत हारलो नव्हतो. त्यावेळीसुद्धा आम्ही शेतात काम करत होतो आणि तुम्हाला सांगते, त्याचवेळी माझ्या मुलाला शेतात काहीतरी आढळले. तो जोराजोराने माझ्याजवळ आला आणि त्याने मला सांगितले की आई, शेतात काहीतरी मला आढळत आहे, काहीतरी लख्ख प्रकाश पडला आणि त्यातून चांदीसारखे काहीतरी दिसत आहे. ताई म्हणतात, मी माझ्या मुलाच्या सांगण्यानुसार शेतातल्या त्या भागात गेले आणि जेव्हा मी पाहिले तेव्हा 2 पादुका तिथे होत्या. कदाचित तुम्हाला खोटे वाटेल, पण अक्षरशः त्या शेतात आम्हाला पादुका भेटल्या.
मी पटकन त्या चिखलातून बाहेर काढल्या, त्याच्यावर पाणी घातले आणि त्याच्यानंतर त्या घरात आणल्या. जेव्हा त्या पादुका मी पाटावर ठेवल्या तेव्हा तुम्हाला सांगते, घरामध्ये एक चमक आली. नक्की ह्या पादुका कुठल्या आणि कोणाच्या ह्या काहीच कळेना. आणि त्याच रात्री माझ्या मुलाच्या स्वप्नात स्वामी आले. पहाटे 5:30 वाजता त्याने मला उठवले आणि सांगितले की आई, स्वामी स्वतः आपल्या घरी आले. बघ, मी 8 दिवस जेवलो नाही, माझी इच्छा होती आणि स्वामी आपल्या घरात आले. तिथून माझा स्वामींवरती प्रचंड विश्वास. मग त्याच्यानंतर त्या चांदीच्या पादुका आम्ही पाटावर ठेवून त्याची पूजा करून रोज त्यांना नमस्कार करू लागलो. आमच्याकडे नित्यसेवा करायला कुठलाही ग्रंथ नव्हता, माळ नव्हती किंवा कुठलीही माहिती नव्हती. पण 8च दिवसात असा योग आला आणि आम्ही पुण्यातल्या एका स्वामी मठात गेलो. तिथे गेल्यानंतर आम्ही तिथल्या भटजींनाही हे सगळं सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की तुमचे नशीब खूप थोर आहेत, कारण ज्याचे नशीब खूप मोठे असतात त्यांनाच अशा पादुका भेटतात. तुम्हाला सांगते, त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. पुढचे 2 महिनेसुद्धा असेच होते. मात्र आता स्वामी आमच्या सोबतीला होते. अशातच एके दिवशी ABP माझावर आमच्या संपूर्ण घराची गोष्ट आली. झालेलं कर्ज, माझ्या पतीची आत्महत्या, माझ्या मुलांचं थांबलेलं शिक्षण आणि आमचे कष्ट हे ABP माझावाल्यांनी सगळ्या लोकांना दाखवले. आणि जसे आमच्या या सगळ्या भागात हे दृश्य बघितले तसे बरेच लोक आमच्या घरी आम्हाला भेटायला येऊ लागले. बऱ्याच लोकांनी मदत केली. असलेले कर्ज जे होते ते कर्ज फेडण्यासाठी बऱ्याच लोकांनी आम्हाला पैसेसुद्धा दिले. तुम्हाला सांगते, लोकांच्या देण्यातून आम्ही 15 लाखाचे कर्ज फेडले. स्वामी घरात आल्यानंतर ती पहिली प्रचिती. आता अजूनही कर्ज फेडायचे होते. मी स्वामींचे 11 गुरुवार धरले आणि दररोज सकाळ संध्याकाळ मी स्वामी समर्थांचा ऐक्य मंत्र म्हणायचे आणि माझी दोनही मुलं सकाळ संध्याकाळ स्वामींचा तारक मंत्र म्हणायची. जवळपास 21 दिवस आम्ही सतत स्वामींची हीच सेवा करत होतो, स्वामींचं स्मरण करत होतो, श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत होतो. आणि तुम्हाला सांगते, 21 दिवसानंतर तो 22वा दिवस होता आणि माझ्या मोठ्या मुलाने सांगितले, आई, यावर्षी शेतात आपण फक्त टोमॅटो लावू. सुरुवातीला मी त्याला नकार दिला, मात्र त्यानेही माझ्याकडे हट्ट धरला.
मी त्याला म्हटले, आता आपण शेती लावायचीच नाही, आपण दुसऱ्याकडे काहीतरी कष्ट करू, दुसऱ्यांच्या शेतात राबायला जाऊ, कारण सतत येणारा हा दुष्काळ आपल्याला फक्त कर्जच वाढवतोय. मात्र माझ्या मुलांनी ऐकलं नाही आणि त्याने टोमॅटोची शेती लावली. आता मी सगळं त्याच्यावर सोडलं होतं, तूच बघ, फक्त तुझ्या साथीला मी असेल असे मी त्याला सांगितले. तुम्हाला सांगते, संपूर्ण वावरात टोमॅटोची शेती झाली. बरेच लोक, नात्यातली लोक हसत होती, पुन्हा एकदा तुम्ही तोट्यात जाणार असेच सांगत होती. टोमॅटोची शेती छान झाली. कधी नव्हे तर यावेळेस टोमॅटो छान आले. तुम्हाला सांगते, मी तारक तीर्थ बनवायचे आणि त्या शेतीवरती दररोज शिंपडायचे सुद्धा. त्या भागामध्ये मी तारक तीर्थ शिंपडल्यानंतरच खरं तर जेवत असायचे, कारण आता मला स्वामींची प्रचिती हवी होती, मला स्वामींचा चमत्कार पाहायचा होता. तुम्हाला सांगते, 2023मधली ही घटना आहे आणि त्या वर्षी आमच्या टोमॅटोचा भाव हा इतका वाढला की 6 महिन्यात आम्हाला तब्बल 1 कोटींचा नफा झाला. कदाचित तुम्हीही ऐकलं असेल की 2023-24 या वर्षामध्ये टोमॅटो बऱ्याच लोकांचा सडला होता आणि त्याच्यामुळे काही क्षुल्लक जी लोकं होती ज्यांच्याकडे टोमॅटो होता त्यांचा भाव खूप जास्त झाला होता. नेमका त्याच वेळेस आमचा टोमॅटो हा व्यवस्थित वाढीस होता आणि त्यामुळे आमच्या टोमॅटोला चांगला भाव वाढला. जिथे टोमॅटो 10 ते 12 रुपये किलोने जातात त्यावेळेस तीच टोमॅटो 60 ते 62 रुपये किलोने गेली आणि संपूर्ण शेती टोमॅटोची असल्याने त्यावेळेस आम्हाला कोटी रुपये मिळाले. त्यावेळेस पुन्हा एकदा ABP माझाने आमची दखल घेतली आणि त्यावेळेससुद्धा आमची ही न्यूज संपूर्ण देशाने, महाराष्ट्राने बघितली. ज्या ज्या लोकांना नफा झाला त्यात आमचंही नाव जोडलं. तुम्हाला सांगते, तिथून मी काहीच करत नाही. मी घरात फक्त स्वामींचं स्मरण करते, मुलांसाठी जेवण बनवते आणि माझी दोनही मुलं कष्ट करतात. जिथे 8 वर्ष आम्ही खस्ता खाल्ल्या, जिथे 8 वर्ष आम्ही खूप सहन केलं, मात्र जसे स्वामी घरात आले, स्वामींचे चरण आमच्या घराला लागले आणि तिथून मात्र नशीब पलटले. आज माझा मोठा मुलगा मनीष हा एक चांगला सक्सेस उद्योजक म्हणून ओळखला जातो. कितीतरी लोकांना तो मार्गदर्शन करतो. खरंच सर्व संपले असताना, अक्षरशः आत्महत्येचा विचार करत असताना स्वामींनी चमत्कार घडवले. ते म्हणतात ना की स्वामी नशिबात, स्वामी आयुष्यात यायला नशीब थोर लागतात. खरंच ते नशीब थोर झाले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
भक्तांनो, अत्यंत अद्भुत, अंगावर शहारे आणणारा आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ.